मी माझा सलाम करतो. आजच्या या मै आजच्या या सभेसाठी इंदापूर तालुक्यात महाराष्ट्राची मुलूक मैदान तोप आलेली आहे. असे माननीय धनंजय भाऊ आपल्यासाठी आलेले आहेत, आपल्यासाठी वेळात वेळ काढून आलेले आहेत. माननीय सुनेत्रा वहिनी अजितदादा पवार यांच्या घड्याळाच्या चिन्हावर शिक्का का मारायचा, देशामध्ये मोदीजींचे हात बळकट का करायचे आणि हा परिवर्तनाचा लढा जो देशभर वाहतोय तो पंधरा वर्षे या मातीमध्ये जी अधोगती झाली, इथला खासदार हा देशाच्या विकासाला हात देणारा आणि प्रगतीकडे घेऊन जाणारा का असावा हे सांगण्यासाठी ते आलेले आहेत. सन्माननीय व्यासपीठ, बर्डे मामा आणि सर्व मंडळी, मी फक्त दोन मिनिटात माझं मांडणं म्हणणं सांगून थांबणार आहे. बंधू आणि भगिनींनो, मोदीजींचे हात बळकट करण्याचा विचार हा परिवर्तनाचा विचार का आहे हे सर्व ते सांगतील. फक्त मी एवढंच सांगेल, गेल्या पंधरा वर्षात या खासदारांची पंधरा कामं आपल्या भागात असतील तर ते जाहीरपणे कुणीही सांगावीत, आम्ही ते आव्हान स्वीकारायला भाऊ तयार आहोत. या पंधरा कामाची गणती करून दाखवावी. अहो, वारंवार भावनेची लाट खेळता, भावना आणि बुद्धी माझ्या इथल्या कुठल्याही बंधू भगिनींनो सांगा, माझ्या मेंदूमध्ये यशाचं माझ्याकडे सूत्र आहे आणि दुसरीकडे मला वाटतंय नाही पण ते नको करायला, नको करायला. अरे यश तुझं मेंदू सांगतंय. परीक्षेचा ज्यावेळी पेपर लिहितो त्यावेळी मला भावनेला महत्व आहे का बुद्धीला महत्व आहे? जे जे आहे ते बुद्धीच्या जिरावर करावं. बंधू आणि भगिनींनो, बुद्धीच्या जिरावर एवढंच करू की माननीय सुनेत्रा वहिनी या मोदीजींचे हात बळकट करण्यासाठी आणि प्रगतीसाठी काम करतायत. त्यांच्या मागे आपल्याला उभं राहायचंय. आणि हे उभं राहायचं असताना हे उभं राहायचं असताना या भागात काउंटिंग होणार आहे, या भागात स्पर्धा लागणार आहे. या स्पर्धेमध्ये आपलं लाखेवाडी असेल, रेंडी आणि परिसरातील सर्वच गावं, बोंडे असेल, चाकाटे असेल, पावडा असेल, या सर्वांनी ताकदीने उतरायचं आहे, आपल्या गावाने ताकदीने उतरायचं आहे. सर्व आयोजकांचा मी आभार मानतो आणि वेळात वेळ काढून मला जी संधी दिली त्याबद्दल मी आभार मानून घड्याळाच्या चिन्हावर शिक्का मारण्यासाठी महायुतीच्या वतीने भारतीय जनता पक्षाचा लोकसभा प्रभारी या नात्याने तुमच्या सोबत आहोत. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद. यानंतर सन्माननीय मामा संबोधित करणार.
उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो.